नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सांगली येथील जिल्हा बँकेतील असिस्टंट मॅनेजर श्री नागराज शिवगोंडा माने यांची बँकिंग व्यवस्थापन आणि व्यवसाय प्रशासन क्षेत्रात मानद डॉक्टरेट पी एच डी होनरिस कासासाठी नि नामांकित आणि निवड करण्यात आली आहे. भारत virtual open education university, Ranchi, Jharkhand, Bharat व सेंट्रल ख्रिश्चन युनिव्हर्सिटी, मलावी, पूर्व आफ्रिकाच्या व्यवस्थापन मंडळाने डॉक्टरेट पदवीसाठी निवड केली असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे विभाग प्रमुख डॉक्टर अख्तर हुसेन पटेल यांनी दिली आहे. सदरचा शानदार पुरस्कार वितरण सोहळा रांची येथे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रँड हॉटेल येथे होणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. दरम्यान, सदरच्या पुरस्कार वितरण सोहळ्याची जय्यत तयारी झाली असून डायरेक्टर पी एच डी पदवीसाठी निवड केलेल्या सर्व मान्यवरांची शानदार सोहळ्यामध्ये सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती देखील यावेळी त्यांनी दिली आहे.